तर हाय सगळ्यांना भावंड बहिण, काय चाललंय बाय? झाला का नाही चहा पाणी? या सगळेजण बेत गिळायला, खायला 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 सॉरी, सगळेजण मस्त मस्त आपण बेत खाऊया. आणि आज काय आहे बेतामध्ये बघू शकताय तुम्ही. या दाजी, आज दाजीना कॅमेरा धरलेला आहे. आज माझ्या आवडीचं हे, मला लय दिवस झाले हे खाऊ वाटलं होतं. काय वांग बटाटा आणि पुरी. तर आज मस्तच पैकी बाय दाजी मला लय वास यायला लागल्या कशाचा. आणि सोबत आहे तुम्हाला सांगते काय आहे तर सोबत मस्तपैकी रबरबीत तुरीचं वरण, ते पण काळ्या मसाल्यामध्ये. तर असा आपला मस्त मस्त बेत आहे बघा आजचा. या सगळ्यांनी खायला. आणि पुरी पण आहे, आणि वास यायला लागली, शिसारी लागली ना मला तर. खाऊन दाखवते कशी झाली तर.
भावांना बहिणो, याला जशी शिसार लागली का तसं ही येड्यासारखं तर काही पण गिळायला लागली ना. हां, काहीला पाच पकवून आणून दिलेत. काही बनती बा. आता डाळ बनली, नंतर गोबी बनली, पापड, हे चपाती, दही आणलंय पुन्हा. हे बघा आता बिस्किटचं पुडं तरी पाहिजे केलं. बिस्किटचा पुडा, बिस्किटचा पुडा, हे वाटाणे पहा तोंडाला लावायला.
आताच खाल्ले,
हा, आणि बा थोडी चटणी.
आताच खाल्ले,
हम्म हे पुऱ्या पण इथं चालू बघ. आणि पण भात बिया दही बी ना. अहो एवढी कोणती शिसारीची मला काय समजा नाही तिला, काय शिसारी लागली का एखादी भूतीन लागली काय माहिती तिला.
आताच दही खाल्ले
हा, हे बा पुऱ्या बा, तुम्हाला पुऱ्या दाखवतो. हे बा
आणि आता चहा बिस्किट खाल्लंय.
सारं गरम गरमच लागायला खायला.
वास यायला दाजी.
हा वाशाला हे चिवडा.
अहो दा चिवडा द्या बरं इकडं,
हा चिवडा घे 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 खाय.
थोडं दही घेते याच्यात.
हा दही घ्या.
अहो पोटूची आहे मी, ताकद राहिली पाहिजे मला.
हो तुला ताकद पाहिजे, ताकद लावलो हा ना आम्हाला चारला.
मग
हे पहा नंतर आता पाच दहा मिनिट झाले बरं का, चहा पिली चहा. हे बघा चहा, चहा तर पुरं दोन गिला दीड गिला चहा पिली.
भांड बनू तुम्ही सांगा.
तिथं कोणती पोटशी हे मला काय समजा नाही सर. बायामध्ये आलं काय काही बाया नमुना हो. आणि भात आहे बरं का पलीकडे, भात बघ ना भात पलीकडे. हे बघ हे काय आहे?
रातचा भात आहे देऊ.
हा अरे एवढी खदडी बाय.
अहो दाजी ताकद पाहिजे बायाला, ताकद तरी पण भलं. मी फक्त आणि फक्त चारच पुऱ्या खाणार आहे. शिसारी लागली म्हणून चार पुऱ्या खाणार आहे फक्त आणि फक्त.
हम्म
नाही तुम्हाला माहित आहे मी कसे किती पुऱ्या खाते.
आणि हे पहा ना अजून पुन्हा हे बघा कांद्याची पात.
आणि उलट्या व्हायला लागल्यात.
अहो बायाला ताकद पाहिजे, ताकद.
काय काय आहे? मी आता अजून कोण्या बायापाशी एवढं पुढं नाही पाहिलं हो. पुरी गरम गरम, कांद्याची पात, हा आणि पुन्हा पलीकडं भात.
तुम्हाला माहित आहे का? जरा आहे का सगळ्या भावांना बहिणींना माहित आहे.
अजून काय आणू का?
अव ताकद लागती बायाला.
नाही नाही, लेच हो
कळ द्यायच्या टायमाला जावा बाया कळा तिथेच ना तेव्हा समजतंय माणसाला. माणसाला काय समजतंय, बायाला समजतंय.
लेच गळालीस यार तू, लेच गळालीस बाबा बाबा.
मी किती गाले बघा, किती कमजोर झाले. तर खाऊ द्या मला जरा गपचूप. तुम्ही मला डख लावितात, डख लावलं हागवण लागली मला. काय आहे तर त्या दिवशी डख लावलाय मला चिकनच्या भाजीला, तर खाऊ वाटा नाही ती चिकनची भाजी.
कसे डख लागन तुला? माया पहिले उपसून खायचं ना.
माय खाल्लं नव्हतं, गडबडी गडबडी खाल्लंय.
हा आता तरी जमाने खावात मग. आता मी घरीच आहे ना, पण मला माहित नाही ते पाच पकवान चालत म्हणून. मी अचानक आले बरं का.
दही घेऊ का जरा दाजी?
हा दही घ्या.
मस्त लागणार.
हा तुला हे पाहिजे काय, ताकद पाहिजे ना. तुपाची कॅन्ड आहे पलीकडे, ती घ्या कॅन्ड बी.
तूप नको.
नाही घे ना.
तूप घेतलं असतं पण तेलकट होईल ना सगळं, आहे की नाही?
हां अजून काय आवडतंय का तुला?
आता हिच्यासोबत जर गुलाबजांबू असतं तर किती चांगलं झालं असतं बरं दाजी. गुलाबजांबू आणता का जाऊन? नाही खाऊस तर.
ते दांड आणा पलीकडा.
अव गुलाबजामुन आणला ना तर परफेक्ट जेवण होईल, परफेक्ट मस्त पैकी. पण वासाच लई यायला लागला दाजी, काही म्हणा.
कशाचा?
ते अन्नाचा शिसारी लागल्यामुळं.
तर मग खाऊ नको ना, जाईन बाद बस ना.
नको ना मग, नाही खाल्लं तर थरथर काप होतोय ना. पण लेकरू मग आतमध्ये उड्या मारतय पोटामध्ये डायरेक्ट.
काय म्हणत असं ते म्हणते.
हम्म
आता म्हणलं काय तुला गुलाबजामुन मागवून पप्पाला म्हणा.
हम्म
काय म्हणे गुलाबजामुन मागवा.
पोटात डायरेक्टच उड्या मारतोय लेकरू.
मला वाटते
म्हणतोय संगू अक्का संगू अक्का,
माय थोडी चाबरी दिसी लेकराची, माय चाबरी.
म्हणतोय संगू अक्का संगू अक्का, अंकू तात्याला आणायला लाव ना काजू बदाम,
हां काजू बनवू लागते का अजून?
हम्म गुलाबजांबू.
अगं बस न कर ना बाई, एवढं खाऊ खाऊ केलंस ना माझा मला सारं परेशान तो.
अव दाजी
एक रुपया माझ्या खिशात ठेवीनच तू, आणि खिशामध्ये असलं तर संध्याकाळच्या काढून घेते सारे पैसे.
ती मानावर आहे दाजी.
आणि पुन्हा मग नाव बदनाम, दाजीले दारू पिलेत, दाजीले दारू पिलेत. असं करू करू झालं नाही सारा खेळ.
अशी भारी लागायली ना दाजी, इथून दाखवा ना, जवळून दाखवा ना दाजी. हा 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 याला म्हणतात मस्त पैकी थोडी भाजी. हम्म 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 अजून चार पाच पुऱ्या खाते मी. थोड्या वेळाने बिर्याणी आणता का?
हा बिर्याणी तुला
हा नको,
आण ना बिर्याणी. हम्म.
कळीची भाजी आण,
हा तुला काय करतो त्या बकरा टिंगर घेऊन येतो, टिंगर अंडा सकट.
बकऱ्याच्या अंडा आणा.
हां अंडा सकटच आणतो
बकऱ्याच्या अंडा आणायला दिवस झाला बकऱ्या
आणि एकटीच खात बस. आणि तू काय करे वावरात जाऊन बस तिथं भाजून खात बस.
मीच नाही.
हे तुला काही असं वाटत नाही की एवढं खायचं तुला काही थोडंफार? हां
दाजी कशाला नाव बदनाम करताय मग?
मी काय बदनाम करू? साऱ्या समजत नाही का? भावा बहिणी समजत नाही.
भावना बहीण यायचं ऐकू नका, हे लय माणूस लय निर्दयी आहे, माझ्यावर जळतंय हे पहिल्यापासून.
ठीक आहे बाबा मी जळतोय तर कोण गिळतंय बघा बरं. मला म्हणते का दाजी जेवण करा बरं तुम्ही, तुम्ही का म्हणून आलात का काय आहे तर पानचे झपका काय चालू एकटीचाच.
मग हा गाडी भूक लागली मला.
हां पाहिलं का?
माझ्या पोटामध्ये मला लेकरू म्हणते संगू अक्का संगू अक्का लवकर खाय लवकर खाय, मा भूक लागली.
हां पप्पा नुकसान माहीत असेल पण तू हां तू पहिले खाय.
हम्म अंकू तात्याला नको म्हणतो. हम्म
ठीक आहे दुसऱ्या वेळेस तुला नाही ठेशाचा वाटी भरून द्यायला आणून तर मग बोल.
बरं आहे का
हम्म.
ते आपल्या याच्या ते नाही का नाक्यावर दुकान नाही का ते नाक्यावर दुकान, मग तिथं रसमलाई लय भारी भेटते
आता रस मलाही पाहिजे का? अरे तू मला मला काय तो अरे बाबा मला तो समजा तो असं काऊन येडे सरकारला.
म्हणते.
आता मला सांगतो भावांना बहिणो आता एवढं हे खाईन बरं का. आणि आता पहा आता घरातून काहीतरी पैसे नेईन आणि ह्या जिथलं की गावामध्ये जाईन फिरत, काहीतरी तिला पुन्हा आवडन, पुन्हा तिकडे जाऊन खाईन,
अव पोटूच्या पाण्यामध्ये बायकोचे सगळे डोळे पुरवावं लागतात माहिती आहे का?
पुन्हा जा म्हणीन.
नाही तर लेकराचा कान फुटतोय माहिती आहे का तुम्हाला? काय माहिती आहे
आता तो काय केलंस माहिती आहे का? तो मांस कान फोडस आता. मग हे पॅन्टची सारी खिसे फाटून गेलीत.
बरं का भावना बहीण,
पॅन्टीच्या खि खिशाचा घातला तर ते हात दुसरीकडे चालले आता.
भावना बहीण तुम्हाला सांगते, माझ्या महिना आहे ना, माझी लहान बहीण आहे का, तिच्या टायमाला मी माझ्या गरोदर होती, तिनं काय नव्हतं खाल्लं, काहीतरी तिला खायचं होतं, तर माझ्या बहिणीचा आता लोक कान फुटत होती माहिती का? तिला लेकर झालेत माझ्या बहिणीला, तरी पण तिचा कान फुटतो. काय सांगू तुम्हाला आता. म्हणून आहे ना ही गोष्ट ह्या खायची, बायको जे खवाटते पटापट आणून द्यायचं.
हम्म बायकोला जे खवाटते ते पटापट आणून द्यायचं.
हम्म हम्म
नवऱ्यापाशी पैसे असू का नसू, पण बायकोच्या काय काय ध्यानात येईन हे काही सांगता येणार नाही.
मस्त.
नवऱ्यापाशी पैसे आहेत किंवा नाहीत हिला काही देणे घेणं नाही.
दाजी तेवढे हान मला सांगा ना फोन करून बकराचे अंडे ठेवा.
आता अंडे काय परतून खाते काय ते आणल्यावर?
हम्म सात आठ आणले तर बसून.
म्हणजे काय रातभर खात बसती काय? हां बरं ठीक आहे, आणतो मी, भेटले तर आणतो बरं का. हां
तर भांड बहिण सगळे जाईन या मस्तपैकी.
हां आणतो. अशी कोणची शिसाई आहे शिसरी आहे बाईला हे मला काही समजा नाही. असे डोळे डोळे वासवसू वासवसू माझ्याकडे पाहती, इतकं गिळती तरी तिच्या अंगी नाही पा.
बा तिसरी पुरी बा दिसली का तुम्ही तुमच्या देखत चौथी पुरी आता ही.
ते काहीतरी आहे ना.
मला ना भा मांडी घालून खातच नाही येत.